नमस्कार, आत्मवंदन युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत 9-9चे पोर्टल आध्यात्मिक माहिती. म्हणजेच 27/9/2025ला 9चे पोर्टल पुन्हा ओपन होत आहे, म्हणजेच विश्वाचे द्वार उघडत आहे. या दिवशी खूप महत्त्वाचा असतो. त्या दिवसाचं महात्म्य आणि त्याविषयी जे उपाय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. 9 हा अंक पूर्णत्वाचा, मोक्षाचा अंक आहे. 9 अंकाचं आध्यात्मिक महत्त्व फार आहे. बघा, नवग्रह, नवदेवता, नवविधा भक्ती, श्रीरामनवमी, सीतानवमी, आवळा नवमी, नवे नवे तर नवरात्रातही नवदुर्गांची आपण उपासना आणि साधना करतो. म्हणजेच 9 हा अंक पूर्णत्वाचा आणि मोक्षाचा अंक आहे. हा अंक सर्वात मोठा असून नवीन प्रवासाची सुरुवात आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये याला आध्यात्मिक महत्त्व आहे. बघा की श्रीमद भागवत गीतेमध्ये 9व्या अध्यायामध्ये राजविद्या राज्यगुह्य योगमध्ये सांगितले आहे. भगवान श्रीकृष्णाने अध्यात्माचे सर्वोच्च रहस्य यामध्ये सांगितलेले आहे. पहा, राजविद्या राजगुह्य पवित्रमिद मुत्तमम प्रत्यक्ष विगम धर्म्य सुसख्य कर्तव्ययम. 9वा अध्याय हा सर्वात पवित्र, श्रेष्ठ आणि मुक्त करणारा आहे. म्हणजेच 9 हा अंक अध्यात्माचं शिखर आहे. 9 हा अंक अध्यात्माचं शिखर आहे. या दिवशी जे काय आपण कर्म करतो त्याचा अनेक पटीने आपल्याला लाभ होतो. जसं या दिवशी आपण ध्यान साधना करणे, संकल्प करणे, सकारात्मक विचार करणे, दानधर्म करणे, गरजू गरीब अशा लोकांना दानधर्म करणे, विद्यार्थ्याला शालेय शिक्षणासाठी मदत करणे, एखाद्या गरीब विद्यार्थ्याला शालेय शिक्षणाबरोबर आपण वस्त्रदानही देऊ शकतो. तसेच पशु पक्षी यांना दाना पाणी याची सोय करणे, तसेच या दिवशी सकाळी सूर्याला अर्घ देणे, सूर्याकडे सेकंदभर पाहून डोळे शांत बंद करून एका जागी ध्यानस्थ बसून स्वतःच्या जाणाऱ्या आणि येणाऱ्या प्रत्येक श्वासावर लक्ष केंद्रित करा. 9 वेळा ही कृती करा. पहा, तुमच्यामध्ये सकारात्मक विचारांचा प्रवाह चालू होतो. आपली जी इच्छा आहे ती इच्छा लाल पेनाने त्या दिवशी सकाळी 9 अंक येईल अशा वेळेत, म्हणजे सकाळी पहाटे 3 वाजून 33 मिनिटे, 4 वाजून 5 मिनिटे, 5 वाजून 4 मिनिटं किंवा 8 वाजून 18 मिनिटं, 7 वाजून 2 मिनिटं असे जे दिवसाचे भाग आहे ज्यावेळेस 9 अंक येतो त्यावेळेस आपली जी इच्छा आहे ती इच्छा 9 वेळा लिहून काढावी अथवा 9 वेळा बोलावी. त्यानेही सकारात्मक बदल होतात आणि आपली इच्छा लवकर पूर्ण होते. तसेच 9 तमालपत्र घ्यायचे, हातामध्ये घ्यायचे, त्या तमालपत्रावर हात ठेवून आपली मनातली इच्छा, जसे माझ्या जीवनामध्ये सर्व चांगले आणि सकारात्मक घडत असून येणारे दिवस हे माझ्यासाठी उत्कर्षाचे भरभराटीचे आहे, माझ्या सर्व मनोकामना पूर्ण होत असून मी खूप खुश आहे, आनंदी आहे आणि मी खूप खूप आनंदी तर आहेच, पण मी स्वावलंबी झाले आहे. परमात्म्याचे खूप खूप धन्यवाद. अशा प्रकारे आपण आपली इच्छा व्यक्त करू शकतो. आता ज्याची जी असेल त्यांनी ती ठेवा. पहा, या संबंधी महाभारतामध्ये कथा आहे की महाभारतामध्ये पहा की पितामह भीष्म पितामह इच्छा मृत्यूचा वर होता. ते बाणांच्या शय्येवर पडून होते, पण त्यांनी प्राण सोडला नाही, कारण ते उत्तरायण कालाची प्रतीक्षा करत होते. सूर्याच्या दिशेनुसार आत्म्याला मोक्षमार्ग खुला होतो. हा संदेश 9 पोर्टलमध्ये आहे. जेव्हा वेळ येते तेव्हा आत्म्याला मुक्तीचे द्वार प्राप्त होते. या दिवशी सातत्याने आपल्यामध्ये सकारात्मक विचार ग्रहण करून आपल्यातील नकारात्मक एनर्जी काळ्या धुराच्या स्वरूपात बाहेर पडत असे पहा, किंवा एक मेणबत्ती लावा किंवा एक समई किंवा दिवा लावून त्याच्या पुढे आपण ध्यान साधना करणं हे खूप चांगलं आहे. त्यामुळे आपण आपल्यातली नकारात्मक ऊर्जा त्या वातेची जी काळी धुरी असते त्याद्वारे ब्रह्मांडात निघून जात आहे आणि आपल्यामध्ये सकारात्मक विचार भरत आहे अशी कल्पना होते. यामध्ये पहा की भगवद्गीतेमध्ये या संबंधी अनेक आणि भरपूर माहिती आहे. पहा की क्षिप्रभवती धर्मात्मा स्वच्छतगंतती निगच्छती, गीतेमधील 9व्या अध्यायातील 21वा हा श्लोक आहे. अर्थात जो पापकर्म सोडून धर्ममार्गावर येतो तो लवकरच शांती आणि मोक्षप्राप्ती करतो. आता ही शांती आणि मोक्षप्राप्ती करण्यासाठी आपल्याला घराच्या बाहेर जायची गरज नाही. आपण आपल्या घरामध्ये नित्यकर्म करून ठराविक वेळेमध्ये आपल्याकडे जो गुरुमंत्र आहे ती ध्यान साधना करणे, वेळच्या वेळी उपासना करणे, सकारात्मक विचार करणे या दिवशी फार गरजेचे आहे. अशा प्रकारे आज म्हणजे 27/9/2025ला विश्वाचे दार उघडत आहे, तर सर्वांनी जरूर त्याचा फायदा घ्या.
आणि 9 लवंग संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये त्या जाळा, लवंग आणि कापूर आणि त्याची धुरी संपूर्ण घरभर दाखवा. त्याने आपल्या वास्तूतील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तर सर्वांनी उद्या याचा फायदा घ्या. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमची जी कमेंट असेल तीही करू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासात, तोपर्यंत जय सद्गुरू.